असं एक चहाचा झुरका मारायचा आणि हे बघा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे ना आपण मस्तपैकी अशी कोकणातली पारंपरिक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहोत. खरं तर आमच्या आईने जी लागवड केली होती हळदीच्या पानाची, ती आता फार अशी सुकत आली आहेत आणि त्या हळदीच्या पानाची या वर्षी तरी आपण काही रेसिपी बनवली नव्हती. तर म्हटलं की आपण या हळदीच्या पानाची काहीतरी भन्नाट रेसिपी तुम्हाला परत एकदा दाखवूया. ही रेसिपी खरं तर कोकणातली पारंपरिक रेसिपी म्हणून समजली जाते, म्हणजेच आपल्या आवडीच्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या. तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. संध्याकाळची वेळ होती. सोनालीला सांगितलं की बाबा थोडंसं आता 3:30-4 वाजत आलेत, तर तू मस्तपैकी छान अशा पातोळ्या बनव ना. तर मी आता पानं आणायला जाणार आहे आणि पानं आणून मग पातोळ्या तयार करणार आहोत. तर चला मंडळी, झटपट या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही देखील शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण या संध्याकाळच्या वातावरणात मस्तपैकी अंगणात बसून चहा पिताना पातोळ्या खाण्याचा जो काही आनंद असतो तो तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी अनुभवायला मिळणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता पण आहे ना आपल्या जे हळद लागवड केली तिथे आलो आहोत, म्हणजे आमच्या वाड्याजवळच. तर इकडे बघा काही हळदीची पानं आहेत. आता हे सगळीच आपण बऱ्यापैकी काढू. आणि यावर्षी मोदक बनवताना आले, पण मोदक पण ह्या पानामध्ये असे ठेवले ना की अप्रतिम होतात. आमची आई पण आली आहे. आहे चांगली चांगली हिरवी दिसतात ती घे.
हा. होय, आता पिकली.
पिकली ना सगळी.
पिकली अजून.
चला झटपट आता आई पानं काढून घेते आणि नंतर आपण मग घरी घेऊन त्याला स्वच्छ धुवू आणि मग आपण आज पातोळ्या बनवू. तुम्हाला देखील दाखवतो पातोळ्या झटपट कशा बनवतात त्या. फार असं काही इन्ग्रेडियंट्स नाही, पण ह्याची चव खरी आहे ना दुसऱ्या दिवशी सकाळीला येते.
हा, पाचोऱ्याची.
तर मंडळी, आता आपण आहे ना आपल्या शेतातून हळदीची पानं घेऊन आलो मस्तपैकी. आणि इकडे पाहू शकताय सोनालीची मावशी आहे ना, त्यांनी मोठं आपल्याला तवसं दिलं होतं. तर आपल्याला पहिलं पातोळ्या बनवण्यासाठी काय काय घ्यावं लागेल सांग सोनाली.
तोसं घेतलंय, अर्ध घ्यायचं याच्यात.
हां, काकडी पण चालेल ना?
हो.
बरोबर बरोबर
गूळ घेतलाय आणि हळदीची पानं घेतले,
बरोबर. आणि काय वेलची पावडर वगैरे वाटून घेतलीस?
वेलची ठेचून घेतले आणि तांदळाचं पीठ घ्यायचं इकडे.
बरं. तांदळाचं पीठ. याच्यामध्ये आपण ओला नारळाचं किस देखील टाकू शकतो ना?
हो, त्याच्याने चांग.
आपण नारळ आता आणलाय नाही.
हो.
बरोबर. सो आपण जेवढं काही साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यात हे करणार होता. चला, काकडी, काकडी नाही, हे तोवसं आहे बरं, राखून ठेवतात असं एकदम.
तोसं तापण घ्यायचं. हो, बांधून ठेवलं होतं ते बघा, याचे निशाण पडले कसे.
बघा, हां, म्हणजे असं एकदम टांगून ठेवतात बघा.
हो, टांगून ठेवलेलं आहे बघा. इकडून असं आहे.
म्हणजे एवढं तवसं होणं देखील आहे ना खूप मोठी गोष्ट असते, कारण काकडीलाच कीड लागते आणि एवढं तवसं तयार होऊन, हां, म्हणजे एवढं तवसं टिकणं आणि ते राहणं म्हणजे ते चांगलं मानलं जातं, कारण त्याच्यामध्ये गुणवत्ता असते म्हणून ते एवढं वेळ टिकतं किंवा एवढा वेळ राहतं.
खराब होऊन जातं.
चला, आणि ते तवसं खाणं म्हणजे म्हणतात ना एक चांगलीच गोष्ट आहे.
बघा आता आपण हे कापून घेतलं, आतमध्ये बघा भाग कसा आहे तो.
बी पण नाही जास्त.
बी पण हां मस्त सुकलंय ना, पाणी पण सुकलंय बऱ्यापैकी.
हो.
बिया पण बघा आतमध्ये असतील थोड्याफार. पहिलं सोनाली सालं काढून घेतेस ना?
सोलून घेते, मग किसायला बरं पडतं मग.
इकडे इकडे पुढे पुढे दाखव, पुढे. इकडे बघा आता हे याचे साल वगैरे सोनाली काढून घेते आणि आपण किसून घेणार आहोत हे. तर झटपट आपण याची सालं काढून घेऊया. तर मंडळी हे बघा, हे तवसा आपण असं मस्तपैकी साली काढून घेतल्यात आणि आता हे किसून घेतोय. तर आपल्याला फार असे काही म्हणतात ना तवशाची गरज लागणार नाही, कमी अर्ध्या तवशामध्ये होईल, कारण त्याची साईजच बघू शकता, भलं मोठं तवसा आहे. आणि ह्याच्यात जर अजून एक रेसिपी कुठली नवीन झाली तरी देखील ते थोडंफार उरेल.
हो, तरी पण उरणार अर्ध.
बरोबर.
मग वडे बनवूया त्याचे.
हां
बाबांना खूप आवडतात तोफ्याचे वडे.
हां, म्हणजे आपलं माझ्या बाबांना, हां माझ्या बाबांना भरपूर तवशाचे वडे आवडतात, आपण बनवूया नंतर. चला बघा असं पूर्ण बारीक बारीक किस करून घ्यायचं आहे. आता हे बघा इकडे थोडासा किस पडलेला आहे. चला आता आपण सगळ्यात जे काही तवसं कापलेलं आहे त्याचा झटपट आहे ना किस करून घेऊया. सुगंध बघ किती भारी येतोय ना.
हम्म.
हा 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 हा. तरी ही गंमत आहे, तवशाचे पातोळे, तवशाचं असं काही वेगळं रेसिपी तयार होते ना, ती काही वेगळ्याच चवीची असते. काकडीला तेवढी चव नाही ना, एवढा सुगंध नसतो काकडीला, कारण तवसं एवढा दिवस सर्वाईव्ह केलेलं असतं.
नाही.
बघा हे बघा निशाण बघा याचं, दोन्ही बाजूला असे रश्शीने बांधले त्याचे निशाण आहेत. म्हणजे ह्याच्यामधले जे काही आतल्या गोष्टी असतील, कंटेंट असेल, ते नक्कीच खूप स्ट्रॉंग असेल आणि ते खाल्ल्यानंतर आरोग्यास देखील आपला फायदा आहे. तवसं किसून तर झालंय.
झाले, आता मी गूळ बारीक करून घेते.
अच्छा,
ह्याच्यामध्येच घेते.
याच्यामध्ये साखर टाकू शकतो सोनाली? नाही ना, तेवढी चव नाही लागत नाही ना, गुळाने चांगली चव येते ना.
नाही नाही नाही. हो.
बघा सुगंध तर अप्रतिम येतोय. आणि आता आपण छानपैकी त्याच्यामध्ये आता गूळ बारीक करून घेतोय. हे बघा,
काकडीचं पाणी सुटले.
चला आता बघा, हे बघा काकडीचं पाणी सुटलंय आणि गूळ त्याच्यामध्ये नॉर्मल असाच मिक्स होईल है ना.
हो हो.
सुगंध तर आता एवढा अप्रतिम येतो ना मंडळी. मग एकदाच गावाकडून असं तवसं मागवा, म्हणजे जर मुंबईला असाल तर, आणि मस्तपैकी अशा हळदी बिळदीची आता पानं कोणाला मिळतील, खूप कठीण आहे मिळणं, पण मिळाली.
आता नाही भेटणार, आता पानं सुकून गेली.
हां सुकून गेली. आम्हाला बघा आमच्या इकडे झाडाच्या सावलीत होती म्हणून थोडंसं राहिली. सो ही काही रेसिपी आहे ना, म्हणतात ना वर्षातून काहीच महिन्यापुरती आपल्याला खाता येते, अनुभवता येते.
गणपतीत गणपतीत भेटणार.
हो बरोबर, गणपतीमध्ये तर पानांना बहर आलेला असतो. तर मंडळी इकडे बघा आपण चुलीवर भांडं ठेवलं आहे आणि आता सोनाली पहिलं काय टाकणार आहेस?
काकडी.
काकडी टाकणार आहे.
हो.
बरं याच्यामध्ये काय फोडणीला असं काय टाकायचं नाही ना?
नाही, काय नाही.
गूळ आणि काकडीचं मिश्रण आपण
आता मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ तर मिक्स होईलच ना, जसं गरम होईल तसं मिश्रण.
हो, लगेच हो. हो.
आणि पाणी थोडंसं काकडीला सुटल्यामुळे ना ते छानच लागणार आहे. आता याच्यामध्ये वेलचीची पावडर टाकायची ना?
काय? वेलची पावडर. हो, वेलची पावडर आणि ओलं खोबरं पण टाकायचं, पण आता आपण नाही घेणार आहे.
बरोबर. अच्छा, नारळ नाही आपल्याकडे, नारळ नाही आहे, आपण आणला पण नाही, किंवा नारळीच्या झाडावर तेवढा नारळ आता धरलेला पण नव्हता, त्याच्यामुळे.
नाही. हो, म्हणून. हो.
चला, मिश्रण हळूहळू आता गरम होत आहे ना?
हे कडवून घ्यायचं चांगलं.
बरोबर.
वेलची पावडर टाकून घेते.
चला, आता ही थोडीशी वेलची पावडर टाकली आहे सोनालीने. नॉर्मल जी वेलची असते त्याच्या बिया काढून ते कुटून घेतली.
हो, थोडीशी साखर टाकून.
सालीसकट पण कुठली तरी चालते ना वेलची, सुगंध भारी येतो.
हं.
पण
सालीसकट नाही टाकायचं, मग ते दाताखाली येणार ना.
हां, बिया वापरायच्या ना याच्यामध्ये?
बिया काढून घ्यायच्या ते. हो.
बरोबर. बघा, मिश्रण असं तयार झालं आहे. अजून त्याला थोडासा वेळ लागेल. याच्यानंतर याच्यामध्ये अजून काय ॲड होणार आहे?
तांदळाचं पीठ टाकायचं.
तांदळाचं पीठ टाकायचं आहे. बरं
थोडा वेळ झाकण लावून ठेवूया.
बरं, कडायला पाहिजे ना?
कढाय हो, कढायला.
बरं, चला, 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण हे उघडून बघूया. हा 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 हा, अप्रतिम सुगंध येतोय, झकास.
आता मी खाली उतरून घेते.
अच्छा, उतरून नंतर त्याच्यामध्ये काय असं वरतीच पीठ मिक्स नाही करायचं ना चुलीवर,
हो, झालं आता. तांदूळ वरती केलं तरी चालेल, पण मिक्स करायला जमणार नाही व्यवस्थित.
त्याच्यामुळे खाली आपण उतरून घेतो.
खाली घेते. तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं.
अच्छा, हे गरम जेव्हा मिश्रण असतं तेव्हाच मिक्स करायचं आहे ना?
हो.
थोडंसं गरम आहे, पकड जरा. हे बघा, असं पटकन मिक्स करायचं आहे.
गरम मिश्रणामध्येच पीठ मिक्स करून घ्यायचं.
बरोबर. हे बघा, असे छान गठ्ठे होतात, पण नंतर मग थोडंसं थंड होईल तर मग मळून घेणार ना आपण?
मग मळून घ्यायचं परत, जसं भाकरीला पीठ. हो हो.
बरोबर. हे बघा, आपलं मिश्रण हळूहळू आता तयार होत आहे. सुगंध भारी येतोय हा.
हो.
मंडळी, कोकणामध्ये असे पारंपरिक पदार्थ बनवले जातात आज तगायत देखील, आणि खरंच म्हणतात ना, या पदार्थांना किंवा या रेसिपींना आहे ना एक मोठी परंपरा आहे आणि हे पदार्थ खरंच आरोग्यदायी आहेत. याच्यामध्ये आपण ना कुठलं तेल लावलं आहे ना कुठलं तूप वापरलं आहे, पण आपण पानांना तेल किंवा तूप लावू शकतो.
तूप वापरले.
फार फार तर गाईचं तूप आपल्या घरात तयार झालेलं ना ते वापरलं तर ते अतिउत्तम. चला, आता पुढे काय करणार सोनाली?
आता परातीमध्ये काढून घेते.
बरं, सगळं मिश्रण आपण या परातीमध्ये काढून घेऊया. हे बघा,
आणि मग परत मळून घ्यायचं. थोडं गरम आहे, थंड व्हायला देते थोडं.
हां, थोडं थंड व्हायला द्यायचं ना. थंड व्हायला झाल्यानंतर थोडंसं आपण हे पीठ मळून घेणार आहोत.
असं भाकरीला मळून घेतो ना तसं मळून घ्यायचं थोडं पीठ.
हां बघा, असं मिश्रण तयार झालं आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतोय. तर मंडळी हे बघा, असं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला चिकटतं म्हणून थोडंसं सोनालीने सुकं पीठ लावलं आहे, तर ते जास्त प्रमाणात घ्यायचं नाही आहे.
हो,
तर मंडळी बघा, आता आहे ना ही पानं आणली होती ना, त्याचा शेंडा आणि थोडंसं मुद्याच्या साईडने म्हणजे बुंदा जो असतो ते कापून घेतले.
कापून घेतले, मळून घ्यायचं,
म्हणजे अच्छा, अशी दुमडून घ्यायची. आमच्याकडे गावठी शब्द आहे दुनून घेणं. <laughs> चला मंडळी हे बघा, थोडंसं वाटीमध्ये तूप घेतलं, एकदम थोडं, आणि आपण हे पोलपाटावरती पान ठेवून आहे ना त्याला मस्तपैकी पानाला आपण छानपैकी असं तूप लावून घेतोय. आणि त्याच्यानंतरच या पिठाचा जो गोळा केलेला आहे तो मग त्याच्यावरती लावून घ्यायचा आहे, थापून घ्यायचं आहे.
मला लावून घ्यायचं असं. हो, असं बोटाने हे करून घ्यायचं.
थापून म्हणजे बघा असं प्रेस करायचं आहे.
हो, मग होतं ते.
हां,
पण थोडं चिकट असतं ना, ते चिकट हाताला पण चिकट.
चिकटतं बरोबर. अशा पद्धतीने हे बघा मस्तपैकी असं थापून घ्यायचं आहे, चपटा करून घ्यायचं आहे अक्षरशः चपटा. <laughs> तर मंडळी अशा पद्धतीने पानाला पिठाचा गोळा थापून घ्यायचा आहे, जे आपलं मिश्रण तयार झालं होतं त्याचा, आणि असं नंतर मग दुमडून ठेवायचं आहे. हे बघा, बस झालं ना.
हो, झालं.
हे बघा, आता आपण हे उकडण्यासाठी हे भांडं घेतलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये
पाणी अक्षरशः टोपामध्ये गरम करून घ्यायचं आहे, उकळी आली पाहिजे. त्याच्यावरती आपण हे भांडं ठेवणार आहोत. आणि बघा आता ही दुसरी थापायला घेतली. असं पीठ मळून घ्यायचं, गोळा करायचा आहे आणि याच्यावरती तूप लावून थोडंसं थापून घ्यायचं आहे. आता बघा एवढी सोपी स्टेप आहे. सो आपण झटपट आहेत ना उर्वरित पानांना पटापट ही थापून घेऊया.
आता आपले पातोले थापून झालेत.
बरोबर, एवढे पानं घेतलेस.
हो, आणि आता ही चाळण घेतले, मोठी आहे आपल्या नेहमीपेक्षा.
अच्छा, मंडळी ही आहे ना चाळण आमची मोठी झाली आहे, त्याच्यामुळे आपण ह्या जुनी आमची चाळण आहे जी टोपामध्ये एकदम फिट बसते, तर ते त्याच्यामध्ये सगळ्या पातोळ्या आपण ठेवतो, काढून घेतल्या.
काढून घेत,
आपण इकडे चुलीवर टोप ठेवला आहे आणि टोपामध्ये बघा पाणी एकदम उकळी आलेलं ठेवलं आहे. आणि एवढ्याशा पाण्यामध्ये आपण झटपट हे भांडं वरती ठेवून याला पूर्णपणे कव्हर करणार आहोत. हे बघा, चला बघा चुलीवरती टोप आहे, टोपावरती आपल्या ह्या चाळणीमध्ये पातोळ्या आहेत, त्याला आपण आता झाकून लावून ठेवतोय.
झाकण लावून ठेव.
पूर्णपणे ते झाकलं गेलं पाहिजे आणि प्रॉपर वाफ लागली गेली पाहिजे. चला आता थोडंसं आपण वाट बघूया. किती वेळ लागेल सोनाली? 5 ते 10 मिनिटं लागतील ना?
हो.
बरं बरं, चला हे शेकू द्या, त्याच्यानंतर आपण तयार झालेल्या पातोळ्या तुम्हाला दाखवतो. चला मंडळी, 15 ते 20 मिनिटं झालेत छानपैकी आणि आपल्या पातोळ्या बघूया कशा झाल्यात. हा हा हा, सुगंध भारी आलाय. खरं तर 2-3 वेळा अलटून पलटून आपण पातोळ्या चेंज केल्यात आणि प्रॉपर शेकवलंय त्याला किंवा वाफवलंय.
हो,
हे बघा, झकास झालं. चालेल ना सोनाली?
हो झालं.
हां, चला आता हे उतरून ठेवूया आणि थोडं थंड व्हायला देऊया आणि नंतर चहासोबत आपण खायला घेऊया. तर मंडळी, संध्याकाळची वेळ आहे, वातावरण थोडंसं थंडीचं आहे. नक्कीच संध्याकाळ झाल्यावरती असं मस्तपैकी छान असा गरमागरम कोरा चहा आहे आणि आपण तयार केलेला सुगंधित हळदीच्या पानापासून तयार केलेल्या ह्या पातोळ्या आहेत. सो जबरदस्त सुगंध तर अप्रतिम येतोय, सोबत चहा. असं एक चहाचा झुरका मारायचा आणि हे बघा अशी गरमागरम पातोळी काढायची. हे बघा, सुगंध तर अप्रतिम येतो, अप्रतिम. तोसं जेवढं जून होतं ना त्याचाच म्हणतात ना एक चव आहे आणि हळदीच्या पानाची चव आहे, जबरदस्त. अप्रतिम झाले. तर मंडळी कसं आहे, गावाकडे या सगळ्या गोष्टी आहेत ना, आपल्याला पारंपरिक ज्या आपल्या रेसिपीज आहेत, ज्या कोकणातल्या आहेत, त्या कधीतरी आपण अशा पद्धतीने करून बघा. तुम्हाला आहे ना, आपण जे मॉडर्न फूड खातो किंवा फास्ट फूड खातो ना, त्या फास्ट फूडच्या जमान्यात असंही काहीतरी संध्याकाळी करून तुम्ही बघा आणि खा, म्हणजे तुम्ही तेवढेच हेल्दी राहाल असं मला तरी वाटतं. सो मंडळी, हे तर छान झालं आहे. तुम्ही देखील हळदीच्या पानाच्या अशा पातोळ्या करून बघा. संध्याकाळची वेळ आहे आणि मस्तपैकी हळदीच्या पानाच्या पातोळ्या पण खाता या. जबरदस्त. म्हणजे आता अशी चव सांगायला आहे ना शब्द अपुरे पडतील एवढं सुरेख झालंय. त्याचबरोबर संध्याकाळचं वातावरण आणि आपला गावाकडचा कोरा गरमागरम चहा, अजून काय पाहिजे आयुष्यात. सो मंडळी, ह्या होत्या हळदीच्या पानातल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या पातोळ्या. याच्यात फक्त नारळाचा किस नव्हता. किंवा काही मंडळी आहे ना, या पातोळ्या जेव्हा दुमडतात त्यामध्ये गुळाचं आणि नारळाचं सारण तयार करतात, ते देखील टाकतात. पण माझी आजी आहे ना अशी बनवायची आणि ह्या आहे ना उद्या खाल ना तर याची चव आहे ना किंवा याचा जो आरोमा आहे ना तो काही वेगळाच लागणार, झकास.
सो मंडळी, या चहा प्यायला आणि पातोळ्या खायला या. तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लोकांना पाठवा आणि कोकणातल्या अशा काही रेसिपीज आहेत ना ऑथेंटिक, त्या लोकांपर्यंत ॲटलिस्ट पोहोचतील आणि ते जेव्हा कोकणात येतील तेव्हा त्यांना या खाऊ घाला. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा.